नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आता आपण आज जो व्हिडिओ करतोय खूपच वेगळा आहे. व्हिडिओ करण्याचं कारण एकच की आपण सातत्याने कितीही वर्ष सलग ऊस शेती करत असू द्या, पण आपल्याला पानावरती आलेले रोग किंवा काय आपल्या पानाला झाले आणि त्याच्यावरून आपण रोग काय ओळखायचे. आता जसं की सरांच्या प्लॉटमध्ये मला ही बघायला मिळालं, ही पानाचा कलर असा झालेला आहे. तर मी सरांना सहज विचारलं की सर हे असं का झालंय. आता ही जर आपल्याला माहित असेल आधीच की हे असं झाल्यानंतर सर हे काय आहे? नमस्ते सर.
नमस्ते.
सर तुमचं नाव काय?
देवदास काका मोहिते, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर मग जसं की आपण आता म्हणजे सातत्याने किती वर्ष शेती करत असू द्या, तर शेतकऱ्यांना ही अशा गोष्टी ओळखणं नाही जमत आहे. मग ते जी आता मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ वगैरे असतात तर त्यांना बोलवलं जातं, त्यांचं मार्गदर्शन घेतलं जातं, ते पण येऊन प्लॉटला भेट देतात. फक्त त्यांना ह्या गोष्टी माहित असतात. जसं की ही प्लॉट मला ही कलर वाटला म्हणून तुम्हाला विचारलं, तर ह्याच्यासाठी काय करू शकतो सर?
माहीत असेल. हा हा
काय हे रोग काय आहेत?
हा रोग नाही, ही डेफिशियन्सी आहे.
मग
हे जी फॉस्फरस फॉस्फरसची डेफिशियन्सी आहे. म्हणजे जरा पान तुम्हाला सांगू, पानाच्या काळात जांभूळसर दिसतात.
हा
हा फक्त आता आपण याला स्प्रे कालच केलेला आहे. आता हे दोन तीन दिवसात हे निघून जाईल. तर आता हे स्प्रे आपण जेव्हा करतोय, संजीवक स्प्रे करतो आपण कीटकनाशक बुरशी, त्याच्यासोबत आपण बारा एकसष्ट देतोय.
कशाचा स्प्रे केला? हा
म्हणजे हे फॉस्फरसची कमतरता आहे. फॉस्फरसची जेव्हा प्लॉटला तुमची कमतरता होईल तेव्हा स्प्रे वाटे तुम्ही बारा एकसष्ट त्या स्प्रेमध्ये आहेच, बारा एकसष्ट तुम्ही हे करायचं की कीटकनाशक बुरशीनाशक संजीवकीने बारा एकसष्ट.
हा हा
आणि डीप ड्रीपद्वारे आठवड्यातनं तुम्ही दोन किलो फॉस्फरिक ॲसिड, जे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते फॉस्फरिक ॲसिड तुम्ही सोडले तर हे आपोआप म्हणजे कुठला रोग नाही, फक्त फॉस्फरसची कमतरता ते निघून जाते.
हम्म हम्म हम्म
बाकी काही जास्त काही करायला लागत
हम्म हम्म म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये जर अशा कलरची पानं झालेली असतील तर नक्कीच आपण ओळखलं पाहिजे स्वतः की ही फॉस्फरसची कमतरतेमुळे ही अशी पानं झालेली आहेत.
हा झालेत
मग फॉस्फरसची कमतरता असल्यानंतर आपण आपल्या प्लॉटमध्ये कोणती खतं सोडली पाहिजेत किंवा कोणती फवारणी केली पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे.
पाहिजे,
तर सर तुम्ही ती छान माहिती दिली सर की अशा पद्धतीने शेतकऱ्यांना नाही समजत आहे, ह्या किरकोळ गोष्टी असतात त्या ते आपल्या लक्षात येत नाहीत सर ते.
समजत नाही.
पण तुम्ही जसं की अभ्यास केला एकदम नाजूक गोष्टीपासून सुरुवातीपासून काय आहे ते ऊसामधलं, तज्ज्ञ लोक सुद्धा कधी कधी असं मागे राहतात की त्यांना पण पटकन लक्षात येणार नाहीये, असा अभ्यास सर तुम्ही इथे केलाय. आम्हाला खूप छान वाटलं सर आणि खूप छान माहिती दिली सर तुम्ही. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि सरांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती कशी वाटते हे पण सांगा. सर आपले मनापासून धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली सर. असेच मार्गदर्शन तुमचं आम्हाला मिळावं आणि आमच्या शेतकरी मित्रांनाही तुमचं मार्गदर्शन मिळावं एवढीच आम्ही इच्छा ठेवतो.
शंभर टक्के.
<laughs> तर आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.